आज बॉम्बे हायकोर्टमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची सुनावणी झाली. ही सुनावणी होती ती म्हणजे नवी मुंबईतील एका CAनं लाडकी बहीण योजनेच्या विरोधात मुंबई हायकोर्टमध्ये केस दाखल केली होती. यावर आज हायकोर्टने निकाल देताना असे सांगितले की लाडकी बहीण योजना हा एक सरकारचा धोरणात्मक निर्णय असून त्यात कोर्ट कोणतेही हस्तक्षेप करू शकत नाही. यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच 14 ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्याला मार्ग मोकळा झालेला आहे. तसेच कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणीसुद्धा करता येत नाही, कारण मुळात फी आणि कर यामध्ये मोठा फरक आहे, असेही बॉम्बे हायकोर्टने म्हटलेले आहे. लाडकी बहीण योजना ही सरकारच्या बजेटमध्ये आलेली योजना असून त्यावर कोणतेही आव्हान कसे देता येईल असाही सवाल हायकोर्टने दिला आहे. तसेच ही योजना समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना विचार करून घेण्यात आलेला आहे, असे सुद्धा राज्य सरकारने हायकोर्टला सांगितले आहे. तसेच दुसरीकडे दिल्ली हायकोर्टने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मद्य धोरण प्रकरणात CBIने केलेली अटक ही वैध ठरवलेली आहे. अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली हायकोर्टमध्ये CBIने जी त्यांना अटक केलेली आहे, अटकच बेकायदेशीर आहे व त्यांना तत्काळ सोडण्यात यावे अशी मागणी केली होती. पण दिल्ली हायकोर्टने ही मागणी फेटाळली. तसेच अरविंद केजरीवाल यांना ट्रायल कोर्टात जाण्याचे सुचवले. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कोर्टातील माहितीसाठी तसेच सुनावण्यांच्या माहितीसाठी आमच्या या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.